हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे मकर संक्रांती. व्हिडिओ जरी उद्या येणार असेल तरी पण माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या 2024चा पहिला सण आहे. हैदराबादमध्ये या सणाला फार महत्व आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा मानला जाणारा सण कोणता आहे? दिवाळी आहे. परंतु हैदराबादमध्ये सगळ्यात मोठा मानला जाणारा सण हा आहे. इकडे याला पोंगल म्हटलं जातं आणि ऑब्व्हियसली आपल्यासारखंच 3 दिवसाचा सण असतो. जसं की काल भोगी होती, आज मकर संक्रांती आणि उद्या किंक्रांती, पण इकडे वेगळ्या शब्दांनी त्याला प्रोनाऊन्स केलं जातं. फराळ बनवता, नवीन कपडे घेता, घर सजवता, घर स्वच्छ करता, तसं सगळं या सणाला इकडे केलं जातं. तर ऑब्व्हियसली प्रशांतजींच्या साईटवर बरेच लोक कामावर आलेले नाही, बऱ्याच लोकांनी सुट्ट्या घेतल्या आहे. परंतु प्रशांतजी खूप वेगळेच आहे मी असं म्हणेल. त्यांना काम असल्यानंतर कामाव्यतिरिक्त त्यांना काहीच सुचत नाही. ते म्हणतात काम हेच माझं कर्म आणि काम हीच माझी पूजा. तर ते गेले सकाळी, त्यांना फ्लावरची भाजी आणि पोळी मी करून दिली आणि त्यानंतर मी घरातले थोडेफार जे काम आहे ते केले. आज सोमवारी आहे, माझा उपवास आहे, माझी आंघोळ वगैरे झाली आहे. तर मी प्रशांतजींना विचारलं की आज पुरणपोळ्या बनवू का, कारण आमच्या इकडच्या भागामध्ये संक्रांतीला पुरणाच्या पोळ्या केल्या जातात. सणावाराला तर पुरण बिरण केलंच पाहिजे. तर प्रशांतजी मला बोलले की नको करू, काही गरज नाही, काही पण कर बोलले. पण ते माझ्याच बुद्धीला नाही पटत आहे. पूर्वीपासून जे आपण फॉलो करत आलो, जी आपली संस्कृती आहे तिचं आपण पालन केलंच पाहिजे. इव्हन लहानपणीपासून माझी आई पण संक्रांतीला पुरणाचा स्वयंपाक करते. थोडं का होईना पुरण घालणार आहे आणि पुरणाचा स्वयंपाक करणार आहे. तर आता सर्वप्रथम देवपूजा करून घेते, व्हिडिओ एडिट करेल, अपलोड करेल, जो की तुम्हाला आज येणार आहे सोमवारी.
आता संक्रांत तर काल होऊन गेली, तरी पण म्हटलं फास्ट फॉरवर्डमध्ये तुम्हाला दाखवू मी कशा पद्धतीने मांडणी केली. सर्वप्रथम तो जोडपानावर सुपारी ठेवली गणपती बाप्पा म्हणून, हळद कुंकू अक्षदा फूल वाहून त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दिला, दिवा लावून घेतला मी तुपाचा. आणि इथे 5 मी बोळके घेतले, आमच्याकडे बोळके म्हटलं जातं. बोळक्यांच्या खाली मी थोड्या अक्षदाही ठेवल्या आणि बोळक्यांमध्ये वालाची शेंग, वाटाण्याची शेंग, त्याच्यानंतर ऊस, हरभरा, बोर, गहू, तांदूळ आणि तिळगुळ ते सगळं मी टाकलं. हळद कुंकू लावलं, अक्षदा वाहिली, फूल ठेवलं सर्वांना आणि अशा पद्धतीने अगरबत्ती वगैरे लावून पूजा केली.
पूजा मांडण्याआधी मी देवांची पूजा करून घेतली होती. देवांची पूजा, आरती, प्रार्थना, मंत्रपुष्पांजली वगैरे आणि नंतर मग आता मी ह्या पूजेची मांडणी केली.
तर चला, इथे माझी देवांची पूजा करून झाली आणि सुगड पूजाही करून झाली. तर सुगडांच्या पूजेला माझ्या माहेरी सिन्नरला बोळके म्हणतात ॲक्च्युली, याला कुठे सुगड म्हणतात, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या नावाने प्रोनाऊन्स केलं जातं, पण माझ्या माहेरी सिन्नरला बोळके म्हटलं जातं. तर गव्हाच्या वंब्यांचं फार महत्त्व असतं. पण जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी हैदराबादमध्ये आहे आणि इकडचे लोक तर पोळी खातच नाही, म्हणजे जे प्रॉपर इकडचे ते नाही खात. तरी मी प्रशांतजींना सांगितलं होतं की साईटवर जाताना रस्त्याने कुठे तुम्हाला तुमच्या गव्हाचं शेत लागतं का, कारण त्यांची साईट बरीच आउटसाईडला आहे. तर ते बोलले नाही. इव्हन आम्ही काल बाहेर गेलो तेव्हा मला हरभरा आणि ऊस मिळाले, परंतु गव्हाच्या वंब्या नाही मिळाल्या. वंब्या कोंब्या काय म्हणतात ते ॲक्च्युली मला माहीत नाही. तर ते नव्हतं म्हणून मग मी गहू टाकले आणि अशा पद्धतीने माझी सुगड पूजा आणि देवांची पूजा करून झालेली आहे. तर गव्हाच्या ओंब्यांना ओंब्या म्हणता का कोंब्या म्हणता हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. ॲक्च्युली मला काही वाटायला पाहिजे असं म्हणता नाही, कारण मी एक शेतकऱ्याच्या घरात जन्माला आलेली आहे, शेतकऱ्याची मुलगी आहे, तरीसुद्धा मला माहीत नाही त्याला वंब्या म्हणतात की कोंब्या, कारण मी तर वंब्या म्हणत आली आहे लहानपणापासून, पण माझ्या ऐकण्यात कोंब्या पण येतं. तर तुम्ही सांगा नेमकं त्याला काय म्हणतात ते.
2-4 दिवसापूर्वी मी तिळगुळाचे लाडू बनवले होते, तरीसुद्धा मी आता परत तिळगुळ भाजते, कारण की मला तिळाच्या वड्या बनवायच्या आहेत. माझ्या घरी महालक्ष्मीच्या गुरुवारांचे उद्यापन होते, त्यावेळेस मी सगळ्या बायकांना ते लाडू वाटून दिले आणि मला आणि प्रशांतजींना खूप आवडतं, त्याच्यामुळे आम्ही सारखे खात राहतो. आणि प्रशांतजी मला सारखे विचारताय 2-3 दिवसापासून, कधी बनवते लाडू, कधी बनवते लाडू. तर म्हटलं आज आपण बर्फी बनवूया, वड्या बनवूया. म्हणून मी गॅसची फ्लेम लो ठेवली, लो टू मीडियम, आणि 3-4 मिनटं छान भाजून घेतले आणि थोडेसे मिक्सरला फिरवले, खूप बारीक नाही दळले, थोडेसे फिरवून घेतले. हे बघा, चालू बंद चालू बंद करून. कढईमध्ये मी 2 चमचे तूप टाकलं आणि जेवढी मी तीळ घेतले होते तेवढाच मी गूळ घेतला. 2 चमचे त्याच्यामध्ये पाणी टाकलं, जास्त नाही, 2 चमचे तूप, 2 चमचे पाणी. आणि हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, पाक वगैरे काहीच करायचा नाही, फक्त तो वितळवून घ्यायचा आहे, पघळवून घ्यायचा आहे. तर साधारण 3-4 मिनटं लागले गूळ पघळायला. तर मी एक मोठी वाटीभर तीळ घेतले, एक मोठी वाटीभर गूळ घेतला आणि हे बघा अर्धी वाटी मी शेंगदाण्याचं माझ्याकडे ऑलरेडी केलेलं भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट घेतलं आणि छान त्या गुळाच्या पाकामध्ये, पाक म्हणण्यापेक्षा तो जो पघळलेला गूळ होता त्याच्यामध्ये थोडेसे मिक्सरला फिरवून घेतलेले भाजलेले तीळ, ज्याचा की खूप खमंग वास येत होता. चालू बंद चालू बंद मोडवर फिरवायचे, खूप बारीक पावडर नाही झाली पाहिजे, अर्धळे सगाळे आपण म्हणतो ना तसं. आणि तो शेंगदाण्याचा कूट घालून छान असं त्या गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम असं एकजीव झालं पाहिजे. आणि ॲक्च्युली मला प्रशांतजींनी सांगितलं होतं की तू आत्ता जे पण बनवशील वड्या लाडू तर त्यात इलायची पावडर टाक, परंतु मी विसरून गेले. तर या स्टेजला मी इलायची पावडर टाकायला हवी होती, अजून छान टेस्ट लागली असती. तर छान असं ते मिक्सचर मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं, तीळ आणि गूळ आणि शेंगदाण्याचं कूट, आणि एक तूप लावलेल्या ताटामध्ये ते सगळं काढून घेतलं. आणि ते बरंच गरम असतं, पण ते गरम गरमच आपल्याला ते ताटाला थापायचं आहे. तर मी सुरुवातीला एक वाटी घेतली आणि वाटीच्या बॅक साईडने असं थोडंसं ते दाबून दाबून असं पसरवून दिलं. आता आपल्याला कितपत जाड पाहिजे त्यानुसार आपण ते करू शकतो. तर खूप जास्त थंड नाही होऊ द्यायचं, एक साधारण 5-1 मिनटं फक्त त्याला असं राहू द्यायचं आणि नंतर लगेच आपल्याला त्याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहे. गरम गरम असतानाच, खूप थंड जर होऊ दिलं तर मग वड्या पाडायला थोडा त्रास होऊ शकतो. तर जी उलटणी म्हणतो आम्ही, आता तुम्ही जे काही म्हणत असाल, उलटणीने मी असं वरून थोडंसं प्रेशर देऊन अशा पद्धतीने त्याचे वड्या पाडून घेतल्या. प्रेशर देऊन देऊ आणि नंतर मग मी सुरीच्या हेल्पने ते सगळ्या वड्या काढून घेतल्या. तर इतक्या टेस्टी आणि इतक्या छान झाल्या होत्या. आणि आता तर हिवाळा सध्या अजून चालूच आहे, इकडे तरी थंडी आहे आणि थंडीचे तिळगुळ खाणं खूप चांगलं असतं आपल्या हेल्थसाठी, आपल्याला ते आपल्या शरीराला ते उष्णता देतात. आणि मला आणि प्रशांतजींना, आम्हाला दोघांनाही खूप म्हणजे खूप आवडतं. तर मी घरीच बनवण्याचा प्रयत्न करत असते, वड्या असेल, लाडू असेल. पण आपण आता गोल ताटामध्ये थापलं होतं तर मधले मधले ज्या आहे त्या छान चौकोनी निघतील वड्या, नाही का. पण आता साईड साईडच्या ज्या आहे त्यांचे आकार थोडे असे त्रिकोणी वगैरे असे आकार होतील, ते साहजिकच आहे. पण तुम्ही इथे बघू शकता किती छान माझ्या तिळगुळाच्या वड्या बनून तयार आहे. आणि ते जे लूज मिक्सचर होतं ना त्याचे पण मी छोटे छोटे 2-3 लाडू बनवून टाकले. तर खूप छान झाल्या माझ्या ह्या वड्या, तुम्ही बघू शकता.
आणि हा माझा लॉंग ड्रेस तुम्ही कालच्याच व्हिडिओमध्ये बघितला, तो परत घातलाय, कारण की तो मी जरा वेळच म्हणजे अर्धा दिवस घातला होता, नंतर प्रशांतजींबरोबर गेले तेव्हा चेंज केलं. आणि आज जी कुर्ती घातली ती मला चेस्टमध्ये एवढी टाईट होत होती आणि मग ते आपल्याला प्रखरतेने कळतं, अरे हो मी बऱ्यापैकी जाड झाली आहे. ते माझा गुबगुबीत चेहरा बघून तुमच्या लक्षात येत असेलच, पण ठीक आहे चला. तर मी आता पिंपळाच्या झाडाची पूजा करायला चालले. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की पिंपळाच्या झाडाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आज संक्रांत आहे, वर्षाचा पहिला सण आहे आणि मेन म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये छान असं पिंपळाचं झाड आहे. तर मी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्यासाठी चालली. बघा, मी अगरबत्ती, कापूर, हळद, कुंकू, काड्यापेटी, कलश भरून घेतलाय पिंपळाच्या झाडाची पूजा करण्यासाठी. आणि ते बघा राईटला कोपऱ्यामध्ये आहे पिंपळाचं झाड.
तिथे मी जाते ना, तिथे अगरबत्ती वगैरे असं दिवे लावलेले असतात. म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती आहेच ना की पिंपळाच्या झाडाचं किती महत्त्व आहे. ही पंती असते, मग मी त्या पंतीमध्येच फुलवात कापूर ठेवते आणि अगरबत्ती लावून पाणी वगैरे टाकून पूजा करते छान अशी. तर माझ्या लग्नाच्या आधीची गोष्ट आहे आणि गल्लीमध्ये नंदी बैलवाले आले होते आणि माझ्या वडिलांनी त्यांना घरी बोलवलं. त्यांनी मला सांगितलं होतं की 7 दिवस की 11 दिवस उमराच्या झाडाला दिवा लावायचा, पाणी वाहायचं आणि 11 प्रदक्षिणा करायच्या, 11 की 21. आणि मी ते केलं आणि म्हणजे ते काय लग्नासाठी नव्हतं केलं, पण हो मी ते केलं आणि त्यानंतर थोड्याच दिवसात माझं प्रशांतजींशी लग्न ठरलं. तर माझ्या मनाला हे माहिती की कुठे ना कुठे म्हणजे ते आपण असं म्हणतो ना की हां त्या सेवेचं फळ मिळालं. ॲक्च्युली त्यांनी ती सेवा अशीच सांगितली, असं करायला लावलं होतं बुवा मला. तर असं काही नाही की आम्ही असा काही प्रश्न विचारला होता की माझं लग्न वगैरे असं काही नव्हतं, पण एक माझ्या मनाची धारणा.
क्रॉप टॉप घालून चालली जिमला, कारण की तुम्ही माझे रेग्युलर व्हिडिओ बघत असाल, जिममध्ये मी सोडून कोणीच नसतं, एखाद दुसरी व्यक्ती असते आणि कपडे धुवून धुवून खूप खराब होता, तर हा थोडा थोडा वेळ घातला गेला बऱ्याचदा. आज जिमसाठी घालून घेऊ आणि मग उद्या धुवून टाकू, म्हणून मी
क्रॉप टॉप वेअर करून चालली आहे जिममध्ये वर्कआउट करायला. चला तुम्ही पण माझ्याबरोबर.
हे बघा, मी म्हटलं होतं ना जिममध्ये माझ्याशिवाय कोणीच नसणार आहे आणि तसंच झालं, फक्त मी एकटी आणि माझं जिम. चला आता एक्सरसाइज करून घेते. आणि ही जी मी पॅन्ट वेअर केली आहे ही आमच्या एका फॅमिली फ्रेंडने USA वरनं आणलेली पॅन्ट आहे, तर प्लीज मला जज करू नका. आणि हे जे एक्सरसाइजचं इक्विपमेंट्स आहे ना, याचं नाव काही वेगळं असेल पण मी याला ट्विस्टर म्हणेल. तर याच्यावरती उभं राहून सरळ उभं राहायचं असतं आणि फक्त आपल्या कमरेचा खालचा भाग फक्त ट्विस्ट झाला पाहिजे. आपल्या कमरेच्या आजूबाजू जे एक्स्ट्रा फॅट असतात, ज्याला लव हँडल म्हटलं जातं, ते फॅट कमी करायला याच्याने मदत होते.
मला आलेल्या स्वेटवरून तुम्ही अंदाज लावू शकता. 1 तास वर्कआउट केलं मी. आता पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे म्हणून मी आता 1च तास वर्कआउट केलं आणि निघाली आता घरी जायला.
तर ही वाटीभर मी हरभऱ्याची डाळ घेतली, ही सुद्धा खूप होणार आहे कारण वाटीची साईज बरीच मोठी आहे. प्रशांतजी मला नेहमी रागवता की तू खूप जास्त पुरण करते, तर हे बघा बऱ्यापैकी मोठी वाटी आहे ही. तेल टाकल्यामुळे काय होतं, कुकरच्या जेव्हा व्हिजल होतात ना तर पाणी बाहेर येत नाही आणि डाळ शिजायला टाकताना हळद टाकल्यानंतर पुरणाचा कलर खूप छान पिवळा धमक दिसतो, म्हणून हळदही टाकली. तिने मी डाळ मोजून घेतली होती, तेवढीच वाटीभर गूळ टाकलाय. आता हे छान मिक्स करून आटवून घेते गॅसवर ठेवून. इथे मी पुरण असं गाळणीने गाळून घेतलं. तर इथे मी छान असं पुरणपोळीचं कणिक भिजलेलं आहे. मी मैदा वगैरे काही घालत नाही आणि ॲक्च्युली हे तर रेडीमेड पीठ आहे, तर मी रिस्कच घेतली, जरा थोडाफार मैदा टाकायला हवा होता, पण ठीक आहे. चला, पीठ भिजवलं मी पुरणपोळीचं.
तर हे बघा, इथे मी पुरणपोळ्या बनवायला घेतल्या आणि खूप डिटेल असं शूट यासाठी नाही केलं की ऑलरेडी पुरणपोळीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. आणि हा रेडीमेड आशीर्वाद आटा होता. आता गावाकडे मला माहिती आहे कपड्याने वस्त्रगाळ करता पिठाला, पिठी ती पुरणासाठी, परंतु मी घरात जे अवेलेबल आहे पीठ तेच मळलं, तरीसुद्धा तुम्ही बघू शकता माझ्या पुरणाच्या पोळ्या किती छान टम्म अशा फुगल्या आहे. आणि मी जेव्हा पण पुरणपोळ्या करते माझ्या पुरणपोळ्या इतकाच फुगता आणि तुम्ही त्या कधी खा एकदम त्या कापसासारख्या मऊ सॉफ्ट होतात. खूप छान झाल्या होत्या पुरणाच्या पोळ्या आणि मी 5च पुरणाच्या पोळ्या केल्या. आम्हाला पुरणपोळी खूप आवडते, तुम्हाला ऐकून विशेष वाटेल, पण मी आणि प्रशांतजी 2-2 पुरणाच्या पोळ्या खातो. हा आहे सारचा मसाला, कांदा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर छान भाजून घेतलंय. आता याची पेस्ट बनवून घेते आणि मी आता इथे सार बनवण्यासाठी त्या पेस्टमधला फक्त एकच चमचा मसाला घेतलाय, कारण आम्हाला दोघांना जेवायचं आहे. आणि आळवणी, येळवणी की आळवणी, ते डाळीचं शिजलेलं पाणी मी त्याच्यामध्ये टाकणार आहे, तर खूप घट्टपणा येतो त्याच्याने साराला. हळद टाकली, काळा मसाला टाकला आणि ती येळवणी टाकली. आणि हे बघा इथे छान असा माझा सार झालाय. तेल पण मी कमीच वापरलं हेल्थचा विचार करून. कांद्याचं भाजलेलं काळं आहे त्यात ते तुम्हाला दिसत असेल, ते सार तयार झाला.
देवांना मी नैवेद्य वगैरे दाखवला आणि माझ्या आरती वगैरे पूजा सगळं करून झाली. प्रशांतजी आले आणि आमचे जेवण वगैरे देखील झाले. तर या सोसायटीमध्ये एक मराठी फॅमिली आहे, चव्हाण आंटी, तुम्ही त्यांना ओळखता. तर आम्ही त्यांच्या घरी तिळगुळ देण्यासाठी चाललोय. मी तिळाच्या वड्या बनवल्या आहेत, त्या प्रशांतजींच्या डब्याच्या बॅगमध्ये घेतल्या आणि त्यांनी त्या कधीच्या मला बोलवतोय, तर म्हटलं आज चांगलं निमित्त आहे, त्या निमित्ताने त्यांना तिळगुळही देऊन येऊ. तर आम्ही चव्हाण आंटीच्या घरी तिळगुळ देण्यासाठी जात आहोत. मी ब्लॅक कलरची अनारकली वेअर केली.
नमस्कार मित्रांनो, हॅपी संक्रांती सर्वांना.
प्रशांतजी आत्ताच आले. मी जसं दुपारी सांगितलं, काम हेच त्यांचं कर्म आणि काम हीच त्यांची पूजा आहे असं ते म्हणत असतात. तर का
हे काय बोलते, कर्म हीच पूजा. तू म्हणते
काम म्हणजेच कर्म ना, जे तुम्ही काम करता.
ठीक
हा प्लीज गाईज मिसअंडरस्टँडिंग करू नका.
नाही नाही, कर्म हीच पूजा.
<laughs> कर्म हीच पूजा.
जे काम असतं कर्म म्हणजे त्यालाच मी पूजा करतो. बाकी म्हणजे देवाची पूजा करण्यापेक्षा मी असं समजतो आपल्या कामाची पूजा करा.
हा तर चला, बऱ्याच उशिरा आले ते. आम्ही घाई घाई जेवण केलं आणि निघालो आंटीच्या घरी जायला. हे बघा, यांनी तर फारच सुंदर अशी रांगोळी काढली आहे. पाणी वगैरे आणि ते आपण ठेवतो ना शेंगदाणे, बोरं, ऊस, ते सगळं ठेवलंय. आणि किती छान कलश, मस्त शिक्के असतील ना, पण छान आहे. नमस्ते प्रशांतजी.
आणि हे बघ, आपण आलोय चव्हाण ताईंकडे.
कोण?
कशा आहात नाही व्हिडिओ मध्ये येईल ना.
व्हिडिओ नाही, मस्त मजेत या.
छान आहे तुमचं घर, मस्त.
स्वागत आहे तुमचं, या.
छान छान, मस्त छान आहे घर, मस्त.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आम्हाला इथे मंदिर आलेलं आहे.
हा हा, मस्त नाजूक छोटासा देव्हारा.
साहेब, काय चाललंय काय?
हा.
काही नाही, आता आलो.
आज काय सुट्टी? आज सुट्टी होती.
छान
नाही,
हा.
छान आहे घर त्यांचं.
मीटिंग
हा.
कर्टन्स वगैरे मस्त करून घेतलंय, खूप छान आहे. आणि लाईट भरपूर असल्यामुळे खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. हे बघा, इथे त्यांनी छान असं क्रॉकरीसाठी सेक्शन बनवलंय, जे की दिसायलाही छान दिसतं मस्त.
आणि काही काही ठिकाणी ते अगदी वेस्टर्न कल्चर
आणि किचनच्या जस्ट शेजारी आहे.
ते ठीक दिसत.
किचनमध्ये हा कलरचं आहे त्यांचं, जे असतं ना मॉड्युलर किचन फर्निचर वगैरे, मस्त एकदम लॅविश मस्त वाटतं बघा.
पण आपल्या मगरपट्ट्यामध्ये तुम्ही मगरपट्ट्यामध्ये.
हा स्नेहाचा रूम आहे का?
हा, स्नेहाचा.
आणि आता हे बघा, ह्या मिररमध्ये इथे तुम्हाला माझा पूर्ण ड्रेस दिसेल. तर मी ब्लॅक कलरची अनारकली वेअर केली आहे. किती छान प्लांट्स ठेवले त्यांनी. तुम्हाला आवड आहे की स्नेहाला?
स्नेहाला.
हो का?
हम्म.
मस्त भरपूर असे प्लांट ठेवले त्यांनी. तुम्ही आज मग संक्रांत म्हणून छान साडी घातली आहे.
Thank you.
<laughs> इथे वरती पण हे लावून घेतलं ना?
हा, सगळं वर लावून घेतलं आणि हे पण टाईल्स लावले ना ह्याला पण.
छान दिसतं. हो, छान दिसतं पण ते त्याच्यामुळे मस्त आहे.
मग म्हटलं आपलं
छान केलंय मस्त प्लांट वगैरे. आणि ज्यांना आवड असते ते लावतातच प्लांटला. म्हणजे मला प्लांट्स आवडतं पण मी कधीच लावले नाही. आता चाललाय माझा विचार की एवढी मोठी बाल्कनी तर आपणही प्लांट वगैरे लावू असं कुणा.
पण यांची काळजी घ्यायला लागते. हा,
हो तेच ना, कुणाचे बघितले की मग वाटतं अरे वा आपण पण लावू असं.
आपण हळदी कुंकू लावतो ना, इकडे हळदी कुंकू लावतच नाही.
हो हो का?
हे असतं ना.
हो, नाही, अपडेट तर
ते मंगळसूत्राला हळद लावतात,
हा हा.
12 तास मी घेतच राहतो.
हा.
सगळे मित्र आहेत ना आपले राजकारणात,
कुंकू
या या या.
मला माहिती होतं.
लावतात आणि हळद काही ह्याला लावतात.
आता खूप तिथं उथल पुथल चालू आहे.
जिकडच्या तिकडच्या पद्धती नाही का?
पण आपल्याला मलाच आपलीच आवडती, आपलीच आवडती.
<laughs> हो, आता आपण जे पूर्वीपासून करत आलो तेच
बुलावर चाललंय.
करत आलो, हो ना, तेच ना.
आपण करतो ना. तुम्ही पण घरीच बनवली का ती?
अजून इलेक्शन बघितलं नाही का?
मी घरी आपण बनवतो ना घरी.
हा, मी पण बनवली काल रात्री, ती चांगली
हा, तेच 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 तेच.
लागतील आता.
आहे.
म्हणजे आमचा प्लॅनच असा आहे ना, आम्ही राम मंदिर आधी लॉन्च करणार मग
हा. येस
आणि आपल्या याचं महत्व
एक्सपो करणार.
हो
ना, त्यांना हे माहितीच नाही.
कारण राम मंदिर हा असा फॅक्टर आहे
हो, आपल्याकडे यायला
येस.
की हा बीजेपीला खूप
तिळगुळ घ्या, गोड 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 बोलताच तुम्ही अगदी.
हा, ठेवायचं.
जबरदस्त मायलेज मिळणार, जबरदस्त मायलेज.
ते हातात घेत नाही बरं का
अच्छा.
बघा तुम्ही, म्हणजे आता तर म्हणजे त्याचा जो
स्नेहा, इकडचे लोक हातात तिळ घेत नाही.
नाही
त्या
हा, ते मग नाही
का?
राम मंदिराचा जो जी
म्हणे, शनी असतं म्हणे, काही पण बोलतात.
हम्म.
स्ट्रॅटजी चालली आहे,
हो.
देते हा तुम्हाला एक कवर देते.
प्रॉपर चालली आहे.
सुखी राहा, सर्व इच्छा पूर्ण हो, विश्वसुंदरी बना.
मी त्याच्या बाजूलाच फैजाबाद आहे. फैजाबाद
बघा, मला ताईंनी किती छान आशीर्वाद दिला की विश्वसुंदरी बना.
त्यांच्या सीओडी मध्ये की जाऊ आप व्यापारी
हो, बनणार ना अजून काय, मला प्राऊड वाटेल ना आपलं मराठी बनली आणि आपल्या ओळखीच्या सोनाली आहेत म्हणून.
हो,
तिथे जवळजवळ मला एक महिना लागला.
thank you so much.
आपण घरात करतो ना, आपल्याला किती इझी
हो, घरीच केलं. आणि हे चव्हाण ताईंचे मिस्टर. सणासुदीला थोरा मोठ्यांचे आशीर्वाद मिळणं खरंच खूप भाग्यवान असल्यासारखं वाटतं. आम्हाला दोघांनाही आशीर्वाद मिळाले.
इच्छा पूर्ण करा, विश्वसुंदरीचे मिस्टर वा.
तुमच्या आहेत ना मिस्टर.
तुम्ही द्या तिळगुळ त्यांना.
ठीक आहे.
विश्वसुंदरी. एजचं काही लिमिट नसतं नाही, हे
हा.
हो, नाही नाही, एजचं काय, हो.
फक्त चांगलं पाहिजे आणि हे तुमचं चांगलं आहे.
मी नेहमी सांगते, age is just number, त्याच्यात काय
नाही तुमचा.
नंबर हा बस, येस बस.
एवढं. आणि मेन म्हणजे चला, ग्रेस ऑफ गॉड, कुणाला वाटत नाही, म्हणजे जे वय लक्षात येत नाही एवढं.
ते तर आहेच नाही.
आपण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि आम्ही 7:45 वाजता गेलो होतो त्यांच्या घरी आणि आत्ता 9:30 वाजले. इतक्या गप्पा मारल्या, इतक्या गप्पा मारल्या की म्हणजे अक्षरशः ते आम्हाला उठूच देत नव्हते. खूप मजा आली, खूप खूप हसलो आम्ही, खूप गप्पा केल्या.
उल्टे सीधे कपड़े पहने, प्यार ना दिखे.
आपलं खुद के ऊपर आहे ना. आणि चव्हाण आंटींकडून आम्ही 9:30ला आलो, तर स्वातीकडे यायचं होतं आम्हाला. ननंदबाई आहेत माझ्या, म्हटलं नंदेला जरा तिळगुळ बिळगुळ देऊ, पण म्हटलं खूप उशीर झाला. पण नंदेचे भाऊ बोलले की नाही नाही चल म्हणे जाऊन येऊ तिळगुळ द्यायला. तर आम्ही स्वातीकडे आलेलो आहे तिळगुळ द्यायला. इथे येऊनही आम्हाला 1 तास होत आला. आता ते बसले आहे आपल्या स्वाती मॅडम. हॅलो,
हॅपी मकर संक्रांती.
बोलो मराठी में, तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या गोडा गोडा, तिळगुळ घ्या गुडगुड बोला.
गोड गोड मीन्स स्वीट स्वीट.
व्हेरी गुड.
हमारे यहाँ होते हैं गुड़गुड़ वाले, पेट में गुड़गुड़ हो रही है.
हाँ,
नाही नाही, हे गोड गोड मतलब मीठी मीठी बात करना.
वो
मैं गुड़गुड़ वाला.
तर बघा स्वातीने पण तुम्हाला सगळ्यांना विश केलं.
एक गाना है ना, वो पेट में गई.
ते बघा तुम्ही बघू शकता आत्ता वाजलेत 10:45. आम्हाला दोघांना एक खूप बोलायला आवडतं. स्वातीच्या इथे इतक्या गप्पा मारल्या, इतक्या गप्पा मारल्या, हसून हसून अक्षरशः आमचे पोटं दुखायला लागले, इतके आम्ही जोक केले. आणि 7:45ला घराबाहेर पडलेलो आम्ही, 10:45ला घरात आलो, दोन घरांमध्ये जाऊन आमच्या सोसायटीतच. तर चला फायनली आता आलो घरात, चेंज करते, फेस वॉश करते आणि झोपतो आता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.